नमस्कार श्रोत्यांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. श्रोत्यांनो, आज दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. श्रोत्यांनो, या दिनांकापर्यंत संजय गांधी निराधार योजनेबरोबरच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ Pension योजना, विधवा महिला Pension योजना आणि तत्सम महाराष्ट्र सरकारद्वारे आणि केंद्र सरकारद्वारे चालविण्यात येणाऱ्या अनेक योजनांच्या लाभार्थ्यांना काही प्रमाणामध्ये लाभ प्राप्त झाल्याची माहिती श्रोत्यांनो प्राप्त होत आहे. तरीसुद्धा अनेक असे लाभार्थी आहेत ज्यामध्ये आपण अशा जिल्ह्यांचा समावेश करणार आहोत ज्यांना अजूनही अनुदानाचा लाभ प्राप्त झालेला नाही आहे. त्यामध्ये श्रोत्यांनो, महाराष्ट्रातील सहा विभागांपैकी तीन ते चार विभागांची माहिती माझ्यापर्यंत आतापर्यंत पोहोचली आहे आणि त्या विभागांनुसार आपण पाहणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यांना आतापर्यंत लाभ प्राप्त झालेला नाही आहे. आणि त्यातल्या त्यात श्रोत्यांनो, काही विभागातील असे लाभार्थी आहेत ज्यांना दोन ते तीन महिन्यांपासूनचा त्यांचा लाभ अजूनही थकीत आहे किंवा त्यांना प्राप्त झालेला नाही. तर श्रोत्यांनो, तुम्हा सर्वांना विनंती आहे की ज्या श्रोत्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल किंवा जे श्रोते या चॅनलवर नवीन असतील त्या श्रोत्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला शेअर देखील करायचं आहे. तर चला श्रोत्यांनो, आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी रत्नागिरी जिल्ह्यात अनेक तालुक्यांमध्ये अजूनही पेमेंट शेड्यूल जारी होऊन देखील त्यांना अनुदान प्राप्त झालेले नाही आहे. रत्नागिरीमधील काही श्रोत्यांनी मला कमेंटच्या माध्यमातून तसेच व्हॉट्सॲप आणि फोनद्वारे देखील प्रश्न विचारले होते की आमचा या महिन्याचा हप्ता कधीपर्यंत आम्हाला प्राप्त होणार आहे याविषयी माहिती द्या. तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण पाहू शकता या ठिकाणी एकूण नऊ तालुक्यांचा समावेश होतो. त्यामधील राजापूर तालुका या तालुक्यातील काही लाभार्थ्यांना अजूनही संजय गांधी निराधार योजनेबरोबरच श्रावणबाळ योजना आणि इतर मासिक योजनांचा लाभ प्राप्त न झाल्याची माहिती मिळत आहे. तुम्हाला कधीपर्यंत लाभ मिळणार आहे याविषयीची लवकरच मी तुम्हाला तारीख जाहीर करणार आहे, सांगणार आहे. तत्पूर्वी आपण दुसरा तालुका देखील पाहणार आहोत. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमनेर तालुका, लांजा तालुका, त्याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्यात येणारा रत्नागिरी तालुका यांना देखील पेमेंट शेड्यूल जारी होऊनही हप्ता प्राप्त झालेला नाहीये किंवा पेन्शन मिळालेले नाहीये. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्यातील खेड, दापोली, गुहागर, चिपळूण या तालुक्यांना देखील अजूनही अनुदान प्राप्त झालेले नाही आहे. तर श्रोत्यांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील या सर्व श्रोत्यांचे अनुदान दिनांक अकरा ऑगस्ट ते दिनांक चौदा ऑगस्ट या चार दिवसांच्या कालावधीच्या दरम्यान तुमच्या खात्यावर प्राप्त होणार असल्याची माहिती मला प्राप्त झालेली आहे किंवा असं डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. श्रोत्यांनो, ही माहिती राज्य शासनाद्वारे आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या जिल्हा विशेष सहाय्यता विभागामार्फत आम्ही प्राप्त करून घेत असतो आणि त्याप्रमाणे आम्ही तुमच्यापर्यंत ते अपडेट्स पोहोचवत असतो. तर रत्नागिरी जिल्ह्यातील जे श्रोते आपला नियमित व्हिडिओ पाहतात किंवा जे श्रोते पहिल्यांदाच या व्हिडिओवर आलेले आहेत किंवा पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत आहेत, त्या श्रोत्यांना विनंती आहे की तुम्ही काळजी करण्याचं काहीही कारण नाही आहे. परंतु जर तुम्हाला ताज्या बातम्या आणि नवीन अपडेट्स हव्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणे देखील तितकेच गरजेचे आहे. श्रोत्यांनो, दुसरा जिल्हा आहे महाराष्ट्राच्या खानदेश विभागातील एक महत्त्वाचा जिल्हा म्हणजेच जळगाव जिल्हा. श्रोत्यांनो, यादीप्रमाणे या जिल्ह्यात एकूण पंधरा तालुक्यांचा समावेश आहे आणि जळगाव जिल्ह्यातील पंधरापैकी पंधरा तालुक्यांना काही प्रमाणात लाभ प्राप्त झालेला आहे, तर काही प्रमाणात लाभ मिळणे अजूनही बाकी आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्याबरोबरच यावल, चोपडा, एरंडोल या तालुक्यांना तसेच जामनेर, पाचोरा, बोदवड या तालुक्यांना देखील अनुदानाचा लाभ मिळाला नसल्याची माहिती आमच्यापर्यंत प्राप्त होत आहे. आणि या सर्व तालुक्यांना देखील दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यानच्या काळामध्ये अनुदान प्राप्त होण्याची किंवा अनुदान प्राप्त होणार असल्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. म्हणजेच भुसावळ जिल्ह्याच्या अपडेट्सनुसार तुम्हाला या तारखांच्या दरम्यान तुमच्या खात्यावर संजय गांधी निराधार अनुदान योजनेबरोबरच श्रावणबाळ योजनेचे देखील पेमेंट प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुम्ही देखील याची नोंद करून घ्यायची आहे आणि सतर्कता बाळगायची आहे. पुढील जिल्हा आहे महाराष्ट्राच्या विदर्भ विभागात येणारा एक महत्त्वाचा जिल्हा यवतमाळ जिल्हा. श्रोत्यांनो, यादीप्रमाणे सोळा तालुक्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये आर्णी, उमरखेड, पांढरकवडा किंवा केळापूर, त्याचबरोबर कळंब, झरी जामणी, नेर, दारव्हा या सर्व तालुक्यांना अजूनही खूप कमी प्रमाणात लाभ मिळाल्याची माहिती आमच्यापर्यंत प्राप्त होत आहे. अर्थातच या सर्व तालुक्यांना पासष्ट टक्के लाभ मिळालेला आहे, परंतु पस्तीस टक्के असे लाभार्थी आहेत ज्यांना त्यांच्या लाभानुसार किंवा त्यांच्या योजनेनुसार लाभ मिळालेला नसल्याची माहिती प्राप्त होत आहे. श्रोत्यांनो, जर कोणी विदर्भातून आपला व्हिडिओ पाहत असतील तर त्या श्रोत्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपली उपस्थिती दर्शवायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. श्रोत्यांनो, यवतमाळ जिल्ह्यातील या सर्व तालुक्यांमधील लाभार्थ्यांना दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या चार दिवसांच्या काळादरम्यान किंवा चार दर दिवसांच्या कालावधीदरम्यान अनुदान प्राप्त होण्याची माहिती मिळत आहे किंवा आमच्याकडे उपलब्ध आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या अपडेट्सनुसार तुम्हाला या चार दिवसांच्या कालावधीमध्ये तुमच्या खात्यावर अनुदान जमा होणार आहे, ज्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेबरोबरच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना यांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. श्रोत्यांनो, महाराष्ट्राच्या कोकण विभागात येणारा एक महत्त्वाचा जिल्हा म्हणजे ठाणे जिल्हा. या जिल्ह्यातही अनेक लाभार्थ्यांना अजून लाभ मिळालेला नाही, ज्यामध्ये शहापूर तालुका, भिवंडी तालुका, अंबरनाथ तालुका, त्याचबरोबर उल्हासनगर तालुका, मुरबाड तालुका या सर्व तालुक्यांचा समावेश आहे. श्रोत्यांनो, ठाणे जिल्ह्यातील या सर्व तालुक्यांमधील लाभार्थ्यांना दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यानच्या काळामध्ये त्यांच्या खात्यावर अनुदान जमा करून देण्याची माहिती आम्हाला प्राप्त होत आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील किंवा ठाणे जिल्ह्यातील या सर्व तालुक्यांमधील लाभार्थ्यांनी याची सतर्कता बाळगायची आहे. श्रोत्यांनो, काही प्रमाणात श्रोते आम्हाला कमेंट करत असतात की तुम्ही जी तारीख दिली त्या तारखेला आमच्या खात्यावर अनुदान जमा झाले नाही किंवा पेन्शन आले नाही. त्यामध्ये अनेक गोष्टींचा समावेश असतो, जसे की तुमचे डी बी टी असणे आवश्यक आहे, आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक बँक खात्याला व्यवस्थित लिंक असणे गरजेचे आहे, तुमचे सेंट्रल ई के वाय सी देखील होणे तितकेच गरजेचे आहे. जर तुम्ही या सर्व अटींची पूर्तता करत असाल तर आम्ही सांगितलेल्या तारखेदरम्यानच तुमच्या अकाउंटवर पेमेंट किंवा पेन्शन जमा होण्यापासून या ठिकाणी कु कोणतीही दिरंगाई किंवा कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. तर श्रोत्यांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयीची प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्या. जर तुमचे काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. श्रोत्यांनो, आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नवीन अपडेट्स व ताज्या बातम्यांचा आनंद घ्या. श्रोत्यांनो, आता आम्हाला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.